नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchand bagayatdar YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आज आजच्या दिवसाचा अपडेट पाहूयात. आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेलच की आपल्या फळबागेमध्ये की ह्या दोन ह्या लास्टच्या महिनाअखेर तुम्हाला माहितीच आहे की मित्रांनो अवकाळी पावसाचे स जास्त चान्सेस असतात. आता सत्तावीस तारीख झालेली, आज आठ आज सत्तावीस तारीख आहे, अठ्ठावीस एकोण अठ्ठावीस तारखेदरम्यान आपल्याकडं अवकाळी पावसाचा एक दणका निश्चितच पडत असतो. त्यामुळं तुम्हाला मी म्हटलं होतं की छाटणी केलेली आहे, परंतु मी अद्याप पाणी दिलेलं नाही. पाणी दिल्यानंतर मात्र लगेच झाडांना फ्लॉवरिंग होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तुमचे सहज गप्पा मारण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो आज या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला काय आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो हो का, हे आता आपल्या झाडाचं फ्लॉवरिंग झालेलं आहे, बरोबर फ्लॉवरिंग. तर ह्या फ्लॉवरिंगमध्ये कसं असतं मित्रांनो, हो का, आता ह्या ठिकाणाहून पहा तुम्हाला कळ्या पण निघायला लागलेल्या दिसत असतील. हो का, पिंक बड स्टेज असेल, क्लस्टर स्टेज असेल, प्रत्येक स्टेजची मी तुम्हाला माहिती देऊन टाकेल, नंतर देईलच आणि मागेही दिलेली आहे. तर ह्या पिरियडमध्ये काय असतं मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो आता की सगळ्यात महत्त्वाचा छाटणीनंतरचा काय भाग रोल असतो छाटणीनंतर, तर मित्रांनो झाडाला फ्लॉवरिंग, आणि फ्लॉवरिंग झाल्यानंतर स नंतर फ्रूट सेटिंग असतं. तर आता ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे बरं का मित्रांनो. हे पहा, आता इथे हे पान उमललेलं आहे, ह्या ठिकाणी तुम्हाला फुलं उमललेलं आहे इथंच दाखवतो. हो का मित्रांनो, हे तुम्हाला अँटेने दिसतात का? काडीच्या पेटीचा गुलाल कसा असतो काडीला, त्या टाईप हे अँटेने आहेत. हो का, हे वरच्या बाजूचे, हो का, हे पिवळे पिवळे तुम्हाला टंबू दिसतात का, ते अँटेने असतात मित्रांनो. तर छाटणीनंतर मित्रांनो पाणी कधी बी देणं योग्य आहे का? तर अजिबात नाही. तर मित्रांनो आपल्याला तुम्ही विचार करा बरं का, हे मी फक्त एक मी माझं मत व्यक्त करत आहे तुमच्यासमोर. तर मित्रांनो आता काय असतं, फ्लॉवरिंग झालं, तुम्ही झाडांना पाणी दिल्यानंतर झाडाला फ्लॉवरिंग होईल. फ्लॉवरिंग का हो मित्रांनो, फ्लॉवरिंग झालं म्हणजे विषय संपला का? तर अजिबात नाही. तर काय असतं तुम्हाला सांगतो मित्रांनो, हो का, हे ज्यावेळेस हे फ्लॉवरिंग होतं तर फ्लॉवरिंग झाल्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो मित्रांनो परागीभवनाचा भाग असतो. तर काय हो मित्रांनो, काय व्हरायट्या सेल्फ पोलिनेशन असतील, काय व्हरायट्या क्रॉस पोलिनेशन असतील. आपल्या महाराष्ट्रामध्ये एच आर एम एन नव्याण्णव असेल, अण्णा डॉर्सेट गोल्डन, ग्रेनी स्मिथ असेल, गाला असेल. तर मित्रांनो ह्या ज्या व्हरायटी असतात ना मित्रांनो, ह्या सेल्फ पोलिनेटेड व्हरायट्या जरी असल्या तरी मित्रांनो पोलिनेशन हा महत्त्वाचा भाग आहे, सेल्फ पोलिनेशन आणि क्रॉस पोलिनेशन. तर सेल्फ पोलिनेशन जरी असलं तरी मित्रांनो काय असतं, आता हे जे वातावरण आहे हे तुम्ही पाहत आहे की आता हे ढगाळ वातावरण आहे, पावसांचे काही ठिकाणी पाऊस पडतही आहे. आणि ह्या पिरियडमध्ये काय होत असतं मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. तर मधमाशी जी आहे तर मधमाशींचा रोल हा सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो मित्रांनो फळबागेमध्ये, का तर त्याच्यावरतीच झाडाचं पोलिनेशन होत असतं मित्रांनो. तर आता सांगण्याचा उद्देश हाच आहे की झाडाला फुलं जर तुमच्या उमलली तर फुलं उमलल्यानंतर त्याचं पोलिनेशन होणं खूप महत्त्वाचं असतं. सेल्फ पोलिनेशन जरी असलं मित्रांनो, आता सायंकाळी काय वेळा टेम्परेचर कसं होतं तर सायंकाळी टेम्परेचर हे चौदा पंधरा डिग्रीच्या आसपास जातं, आठ डिग्रीच्या आसपास जातं, नऊ अंश सेल्सिअसच्या आसपास जातं असतं मित्रांनो. आणि सकाळी मग बावीस वीस बावीस तेवीस चोवीसच्या आसपास येत असतं. तर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय आहे मित्रांनो, तर मधमाशी ही जी काय तुम्ही विचार करा विचार करा किंवा चर्चा करा किंवा माहिती कलेक्ट करून पहा, तर मधमाशी ही पंधरा अंश सेल्सिअस तापमानाला बाहेर पडत नसते मित्रांनो. नेक्टर किंवा पोलन घेण्यासाठी अजिबात बाहेर पडत नसते. तर ती काय करते, थंडीमुळे बाहेर अजिबात पडत नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली <clears throat> तर चाळीस डिग्री टेम्परेचरला सुद्धा ही मधमाशी मित्रांनो अजिबात बाहेर पडत नसते. ही एक जनरली चर्चा करतोय मित्रांनो, काही रिसर्च असतात ते वाचन असते त्यामुळं बोलतोय. तर मध स तर मधमाशी ही चाळीस अंश सेल्सिअसला पण बाहेर पडत नाही हाय टेम्परेचरला. तर मधमाशी कधी बाहेर पडते मित्रांनो, तर चोवीस डिग्री टेम्परेचर आणि अठ्ठावीस डिग्री टेम्परेचरला ह्या मधमाशा हा नेक्टर किंवा पोलन गोळा करण्यासाठी बाहेर पडत असतात मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आहे, ही एक बाब झाली. तर दुसरी बाब जर झा सांगायची झाली तर मित्रांनो आपल्याला फळांचं सेटिंग करण्यासाठी फ्लावरिंग जे आहे, फ्लावरिंग टू फ्रुटिंग म्हणजे झाडाच्या फुलातून फळांमध्ये रूपांतर होण्यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त किती टेम्परेचरला हे फुल सेट होत असतं, तर ही ही बाब तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजे ह्या व्हिडिओतून तुम्हाला ह्या म मध व्हिडिओतून तुम्हाला दोन मुद्दे समजून येतील की एक, मधमाशी किती टेम्परेचरला बाहेर पडते आणि दुसरी गोष्ट फुलांचं फळांमध्ये रूपांटिंग रूपांतर होण्यासाठी किती टेम्परेचरची आवश्यकता असते. तर ह्या मित्रांनो दोन बाबी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर ह्या दोन बाबींचा विचार करूनच मित्रांनो आपल्या झाडाला पाणी द्यावं लागणार आहे. का तर झाडाला पाणी दिल्यानंतर एकवीस दिवसानंतर निश्चितच आपल्या झाडांवरती फ्लावरिंग होणार असतं. तर हे फ्लावरिंग कधी घ्यायचं, काय घ्यायचं, हे याचा आपण थोडासा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. मी एक चर्चेचा विषय म्हणून मित्रांनो हा विषय तुमच्यासमोर मांडत आहे. एक, मधमाशी किती टेम्परेचरला बाहेर पडते ह्याचा थोडासा विचार करा. दुसरी गोष्ट, तुमच्या झाडाचं जे फूल आहे त्या फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी मित्रांनो किती टेम्परेचरची आवश्यकता असते, ह्या दोन बाबी खूप खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. तर मला काय म्हणायचं आहे, आता आपण जर छाटणी केली छाटणी केली असती, झाडाला फुलं लागली असती तर मित्रांनो आबाळ आलेला आहे, आबाळामुळं मधमाशी बाहेर पडणार नाही. दुसरी गोष्ट, कमी टेम्परेचर असेल कमी टेम्परेचर असेल किंवा सकाळी दै दव पडणार असेल, धुकं पडणार असेल तर ह्या धुकं आणि दैवारामध्ये मित्रांनो काय होणार आहे तर झाडाचे पोलन हे ओले असल्यामुळं मधमाशी जरी बसली इन केस तर मित्रांनो त्याचं परागीभवन अजिबात होणार नाही. तर चोवीस डिग्री टेम्परेचर ते अठ्ठावीस डिग्री टेम्परेचर किंवा तीस डिग्रीपर्यंत जास्तीत जास्त ह्या टेम्परेचरला मित्रांनो काय होणार आहे तर ह्या टेम्परेचरला आपल्याला मित्रांनो मधमाशी ही नेक्टर आणि पोलन गोळा करण्यासाठी बाहेर पडत असते. तर ह्या टेम्परेचरमध्ये काय होत असतं मित्रांनो, झाडाचे जे पोलन आहेत ना ते कडक असतात, वाळले जातात आणि त्याचे जे तंतू आहेत ते मधमाशीच्या केसांथ्रू दुसऱ्या ठिकाणी परागीकण वाहून नेण्याचं काम हे मधमाशीच्या माध्यमातून होतं माध्यमातून होतं. आणि सेल्फ पोलिनेशन जरी व्हरायटी असली तरी मित्रांनो हे जे पोलन आहेत ते वाळल्यानंतरच स्टेगमा ह्या ठिकाणी स्टेगमेमध्ये जात असतात मित्रांनो आणि त्यानंतरच मग तुमचं फ्रूट सेटिंग होत असतं. तर मित्रांनो मला असं वाटतं की तुम्हाला निश्चितच समजून आलं असेल की मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते दोन मुद्दे तुमच्यासमोर सादर करायचे होते. एक, फुलाचं टेम्परेचर, फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी किती वेळ लागतो आणि दुसरा मुद्दा म्हणजे मधमाशी ही किती टेम्परेचरला बाहेर पडते. तर ह्या दोन्ही गोष्टीचा मित्रांनो आपण निश्चित विचार करा, जेणेकरून तुमच्या फळबागा शेतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊन जाईल. तर चला मित्रांनो, असंच तुमच्याशी चर्चा करण्यासाठी परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन परत नवीन माहितीसह तुमच्यासमोर येईल. तर ह्या बोललेल्या दोन मुद्द्यांचा मित्रांनो आपण निश्चित विचार कराल, हे बरोबर आहे का चुकीचं आहे हे तुम्ही ठरवा आणि निश्चितच मित्रांनो कमेंटमध्ये मला सांगा की ह्यावरती मित्रांनो चर्चा तर झालीच पाहिजे. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र safarchand bagayatdar Dhananjay Shelake. धन्यवाद.